तर मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी मित्रांनो, भव्य दिव्य असं एक मैदान होते मौजे उंबर्डे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी श्री सिद्धनाथ व बाळुंबाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान होते. मित्रांनो, भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे. श्री सिद्धनाथ व बाळुंबाई केसरी 2026, जुने व पारंपरिक मैदान, ओपनचं मैदान होतं आहे मित्रांनो उद्या. आणि प्रथम क्रमांकाचं मानकरीसाठी बक्षीस असणार आहे 1,11,000 रुपये, द्वितीय 81,000 रुपये, तृतीय 61,000 रुपये, चतुर्थ 41,000 रुपये, पंचम 31,000 रुपये, सहावं 21,000 रुपये आणि सातव्यासाठी 11,000 रुपये. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना एक आतुरता आहे की आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर उद्या पळताना दिसेल की नाही. मित्रांनो, परवा दिवशी देखील एक मोठं मैदान होतं आहे मुळीकवाडी फाटी या ठिकाणी मित्रांनो, खंडोबा यात्रेनिमित्त एक आदत एक बैलचं मैदान. आणि मित्रांनो, उद्या दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी मित्रांनो, भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे, श्री सिद्धनाथ व बाळुंबाई केसरी ओपनचं मैदान. मित्रांनो, आपण आज बघितलं देव बकासूर आपला कोकणमध्ये चिपळूण कृषी महोत्सवला मित्रांनो गेलेला आहे. मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये आपला देव बकासूर त्यांना पळताना दिसेल की नाही काय माहीत मित्रांनो, परंतु परवा दिवशी पण एक भव्य दिवस असं मैदान होतं आहे आणि उद्या देखील मित्रांनो ओपनचं मैदान होतं आहे. उद्या देखील मित्रांनो आपल्याला टॉपचे रती महारथी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसतील. तर मित्रांनो, भव्य दिव्य असं मैदान होतं आहे, श्री सिद्धनाथ व बाळुंबाई केसरी 2026चं मैदान.